नमस्कार मुलांनो, कसे आहात? शाळा सुरू झाली ना? आणि खूप पहिल्या दिवशी तुम्हाला खूप मजा आली असेल. काय काय मजा केली ते आता तुम्ही तुमच्या आईवडिलांना खूप मजा सांगितली असेल. कोण कोण आलं, कोणता मित्र भेटला, कोण नवीन शिक्षक आले, खूप मजा झाली असेल. तर आता आपल्याला तुमच्याच पुस्तकातला एक दुसरा धडा आहे, शाळेचा पहिला दिवस. आता या पुस्तकातसुद्धा या पाठात शाळेचा पहिला दिवस कसा साजरा केला, कोण कोण आलं, शाळा कशी सजवली आहे ते आपण या चित्राद्वारे बघायचं आहे. सगळ्यांनी पुस्तकात लक्ष द्यायचं आहे. मी तुम्हाला ही चित्र मस्तपैकी एक्सप्लेन करणार आहे आणि तुम्हीसुद्धा त्या चित्राचा आनंद घ्यायचा आहे. प्रथम आपलं पहिलं चित्र बघूया. पहिल्या चित्रामध्ये प प्रथम काय दिसतंय? पालक आणि त्या शाळेतला मुलगा आहे, शिक्षिका आणि शिक्षक आणि शाळेतल्या शिपाई बाई उभ्या आहेत. त्यांच्या हातात काय आहे बरं? फुलं आहेत. त्यांनी कशासाठी फुलं घेतली आहे? ते एक एक फूल त्या शिक्षिकेला आणि त्या शिक्षकांना देत आहेत. कशासाठी? तर जी मुलं येतात त्या मुलांचं स्वागत करण्यासाठी. कारण मुलं पहिल्यांदाच शाळेत येत आहेत म्हणून त्यांना आनंदाने त्यांचं स्वागत करतात. या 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 मुलांनो, आज तुमचा पहिला दिवस, या स्वागतम, तुमचं स्वागतम असं ते शिक्षक आनंदाने म्हणतायत. ते पालकही किती खुश आहेत बघा. ते पालकही शिक्षकांना नमस्कार करतायत आणि तो मुलगाही नमस्कार करतोय आपल्या शिक्षकांना. ठीक आहे. आता काही मुलं अगोदरच आली आहेत बघा. आणि त्यानंतर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय दिसतंय? इथे सूचना फलक आहे. इंग्लिशमध्ये त्याला नोटीस बोर्ड म्हणतात. या सूचना फलकाला काय लिहिलेलं आहे? सुस्वागतम, म्हणजेच इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? Welcome. त्याच्यानंतर वरती काय आहे? शाळेचं नाव आहे. जसं तुमच्या शाळेचं चिल्ड्रन वेलफेअर किंवा कोणाचं Saint Louis, Sacred Heart, Saint Joseph, Saint Anthony, जे तुमच्या शाळेचं नाव आहे त्याप्रमाणेच या शाळेचं सुद्धा नाव काय आहे? आदर्श विद्या मंदिर.
त्याच्यानंतर हा पहिला माळा आहे, बरोबर? या पहिल्या माळ्यावर काय लिहिलं बरं, नीट बघा. इयत्ता तिसरी म्हणजे स्टँडर्डचं नाव लिहिलं आहे, थर्ड स्टँडर्ड. त्याच्यानंतर लिहिलं आहे इयत्ता चौथी म्हणजे फोर्थ स्टँडर्ड. त्यानंतर खालच्या बाजूला काय लिहिलं आहे, इयत्ता पहिली म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड. आणि त्याच्यानंतर इयत्ता दुसरी म्हणजे सेकंड स्टँडर्ड. ते झालं. त्याच्यानंतर नीट बघा, इथे काय दिसतंय तुम्हाला, शाळेच्या आवारामध्ये, आवार म्हणजे शाळेसमोरील मोकळी जागा, त्या आवारामध्ये छानपैकी रांगोळी काढलेली आहे. इथे फुलांची कुंडी ठेवली आहे. त्याच्यानंतर इथेही कुंडी आहे, इथेही रांगोळी काढली आहे. कारण हे सगळं यासाठी सजवलं आहे की मुलांनाच पहिल्या दिवसापासूनच शाळेचा आनंद मिळावा, मुलांना शाळेत यायला आवडावं म्हणून ही सगळी सोय केलेली असते. तुमच्या शाळेत सुद्धा झाली असेल की नाही? बरं, आता दुसरं चित्र बघा. पहिल्या माळ्यावर इयत्ता अगदी जसं पहिल्या चित्रात आहे तसं देखील आहे, ह्याच्यात काही बदल नाही. नोटीस बोर्ड, शाळेचं नाव सगळं सेमच आहे, फक्त इथे विद्यार्थी बदलत आहेत. आता इथे मगाशी मुलगा होता, आता मुलगी आली आहे तिच्या आईबरोबर. तिलाही त्या शिक्षकांनी काय दिलंय, गुलाबाचं फूल दिलं आहे. आणि त्यांना काय म्हटलं जातं, पा मुलं काय म्हणतात, good afternoon ma'am, good afternoon sir. मग शिक्षक काय म्हणतात, गुड आफ्टरनून बेटा. तसे पॅरेंट्सही त्यांना म्हणतायत गुड आफ्टरनून मॅडम. ठीक आहे. हे मुलं नंतर आपल्या आपल्या वर्गात जातात का त्यांना माहिती आहे आता आपण पहिलीत आहो. मग ते बघतात कुठला आहे पहिलीचा वर्ग. मग शिक्षकांनी सांगितलेलं असतं की तुमचा वर्ग इकडे आहे, त्याप्रमाणे मुलं आपल्या वर्गात जातात. आता जाऊया आपण तिसऱ्या चित्रामध्ये. आता तिसऱ्या म चित्रामध्ये सुद्धा सगळं समानच आहे, फक्त पहिल्या माळ्यावर बघा ही दोन मुलं आहेत. हा एक मुलगा आलेला आहे व्हीलचेअरवर बसून, त्याला बहुतेक चालता येत नाहीये म्हणून तो व्हीलचेअरवर बसून आलाय. आणि त्याचे मित्र त्याला बघून खुश झालेत बघा, त्याला हात दाखवतोय आणि तो पण खुश झाला आपल्या मित्रांना बघून. आणि या मुलाचे आईवडील त्याला शाळेत घेऊन आले आहेत. पालकही शिक्षकांना नमस्कार करतायत आणि शिक्षकसुद्धा पालकांना नमस्कार करतायत. या या, welcome.
आणि मग त्यालाही गुलाब दिलं जातं आणि त्याला शाळेत welcome असं म्हटलं जातं. इतकं समजलं तुम्हाला? आता पुढचं बघूया, शेवटचं. सगळी मुलं शाळेत आलेली आहेत, शिक्षक आता वर्गात गेलेले आहेत. आता दोन मुलं इकडे एक बोर्ड लावलेला आहे, इथे माझी शाळा. मुलांनी काय करायचं असतं, ही एक छोटीशी खिडकी आहे, त्या खिडकीमध्ये उभं राहायचं आणि शिक पालक त्यांचा फोटो काढणार, म्हणजे माझी शाळा असं म्हणून हा बोर्ड लिहिलेला आहे. पालक फोटो काढतायत मुलांचा आणि आपल्या मोबाईलमध्ये ठेवतायत. तसं हा मुलगासुद्धा फोटो काढणार आहे. त्या मुलीचा फोटो काढल्यानंतर हा मुलगा देखील फोटो काढणार आहे, कारण मुलं आणि पालकही खूप आनंदित आहे शाळेची संपूर्ण सुंदर व्यवस्था बघून. आणि म्हणून ही मुलं फोटो काढून आता वर्गात जाणार आहे. आता हा पूर्ण संपूर्ण चित्र जे आहे शाळेचा पहिला दिवस याचा आहे, बरोबर? मग इथे कसं तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे तुमच्या शाळेतही काय काय झालंय ते तुम्ही तुमच्या शिक्षकांना किंवा तुमच्या आईला सांगायचं आणि हे वर्णनसुद्धा तुम्ही तुमच्या आईला सांगायचं आहे, बरं का? तर हा हे चित्र वाचन तुम्हाला नक्कीच समजलं असेल. इंग्लिशमध्ये याला म्हणतात पिक्चर कंपोजिशन. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही कमेंट्स असतील तर मला मेसेज करा. Thank you.